तर चिपळूणमध्ये आज कडकडीत बंद पाळण्यात आलाय. यशस्वी शिंदेच्या मारेकऱ्याला लवकरात लवकर फाशी द्या आणि चिपळूणमध्ये काढलेल्या यशस्वी शिंदेच्या समर्थनार्थ मोर्चेकऱ्यांना शिवीगाळ करणाऱ्या महिलेच्या निषेधार्थ आज चिपळूण शहरामध्ये कडकडीत बंद पाळण्यात आलाय. खेरडी बाजारपेठेमध्ये देखील शंभर टक्के या बंदला प्रतिसाद मिळताना दिसून येतोय. कुठेही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस बंदोबस्त चोख ठेवण्यात आलाय. रायगड जिल्ह्यातील उरण येथे गेल्या काही दिवसापूर्वी झालेल्या यशस्वी शिंदेच्या हत्या प्रकरणी अटक करण्यात आलेल्या मारेकऱ्याला लवकरात लवकर फाशी द्या या मागणीसाठी चिपळूण बाजारपेठेतील सर्वच व्यापारी संघटना आता एकवटल्या असल्याचं पाहायला मिळतंय. यशस्वी शिंदे हिच्या मारेकऱ्याला फाशी द्या या मागणीसाठी विश्व हिंदू परिषदेच्या वतीने गुरुवारी चिपळूण येथे निवेदन देण्यासाठी जमलेल्या बांधवांना एका महिलेने शिवीगाळ केल्याची घटना देखील घडली. तर या प्रकरणी चिपळूण येथील महिलांनी संबंधित महिलेला कडक कारवाई करून तिच्यावरती अदाखलपात्र गुन्हा दाखल करावा अशी मागणी जोर धरून ठेवली आहे. गुरुवारी घडलेल्या या प्रकाराचा निषेध करण्यासाठी आज शुक्रवारी चिपळूण बंदची हाक देण्यात आली आहे. या बंदला शहरातील नागरिकांनी प्रतिसाद देत चिपळूण बाजारपेठेतील सर्व दुकाने बंद ठेवून कडकडीत बंद पाळलाय. यावेळी नागरिकांनी आणि व्यापारी संघटनेने नगर परिषद चिपळूण ते प्रांत ऑफिस असा मोर्चा काढला. एकत्रित या मोर्चाद्वारे प्रांत कार्यालयात जाऊन प्रांतांना निवेदन देत आपला निषेध नोंदवण्यात आलाय.
आपण जे आंदोलन केलेलं आहे या आंदोलनाची रूपरेषा पहिली सांगतो. मुळात हे जे आंदोलन केलेलं आहे ते चिपळूण व्यापारी महासंघटनेच्या वतीनं केलेलं आंदोलन नव्हे, तर हा निषेधाचा हा बंद आहे. मुळात व्यापारी याला कोणत्याही प्रकारची जात नाही, हा सर्व धर्मीय सर्व लोकांचा हा बंद आहे, हा व्यापाऱ्यांचा बंद आहे. आज देशामध्ये आमच्या मुली बाळी बहिणी ह्या फार घाबरलेल्या अवस्थेमध्ये त्यांच्यावर अचानकपणे ज्या अघटित ज्या घटना घडतायत त्याचा निषेध म्हणून संपूर्ण व्यापारी आम्ही चिपळूणचे लोक बंद करत आहोत. हा व्यापार पुऱ्या देशामध्ये हा पहिला असेल की घडलेली घटना, मग ती शीळ फाट्यावर झालेल्या एका मंदिरामध्ये एका आमच्या बहिणीचा तिच्यावर जो अत्याचार झाला तिच्या विरोधात असेल, किंवा का परवाच झालेल्या उरणमध्ये एका आमच्या बहिणीवर झालेला अत्याचार असेल, अमानुषपणे तिच्यावर केलेली तिची हत्या असेल, आणि त्याचबरोबर काही सर्व धर्मीय बांधवांनी त्याचा काल निषेध काढला असताना त्या निषेधाला काही गालबोट लागल असा विकृत विचाराच्या एका महिलेने येऊन जी काय शिवीगाळ करून सर्व धर्मीय लोकांच्या मध्ये सर्वांचा भावना दुखावण्याचा जो प्रयत्न केलेला आहे त्याच्या त्या प्रवृत्तीच्या विरोधात हा चिपळूण तालुका पूर्ण बंद हा व्यापाऱ्यांचा आहे आणि व्यापाऱ्यांनी स्वतःहून पुकारलेला आहे. तर हा उत्स्फूर्तपणे हा पाठिंबा दिलेला आहे. असा हा बंद आहे. आता हा बंद आपण छत्रपती शिवराय आराध्य दैवत आपल्या महाराष्ट्राचं अख्ख्या जगाचं ज्यांना न्यायदान केलं त्याच्याजवळ आपण तो न्याय मागणार. आपण त्यांना आपण पुष्प घालून आपण जिल्हाधिकाऱ्यांचे प्रतिनिधी आदरणीय प्रांत साहेबांना त्याचं निवेदन देणार. त्याच्यानंतर आपले डीवायएसपी साहेब जे पोलीस अधीक्षकांचे प्रतिनिधी आहेत त्यांना आपण निवेदन देणार आणि आपला आजचा दिवस संपूर्ण दिवस बाजारपेठ बंद हा राहणार आहे. धन्यवाद.